सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा 2 दिवसाचा नाशिक दौरा रद्द झालेला असून ठाकरे यांनी आता पक्षाची रणनीती ठरवण्यासाठी प्रमुख पदाधिकाऱ्यांनाच Mumbai मध्ये बैठकीसाठी बोलावलेलं आहे. 2009 ते 2012 या कालावधीत ऐनभरामध्ये असलेल्या मनसेची सध्याची स्थिती अत्यंत बिकट झाली आहे. सद्यस्थितीत पक्षाला भविष्यामध्ये उभारी देऊ शकेल असं एकही धोरण दिसत नाहीये. पक्षाच्या स्थापनेपासून असलेल्या जुन्या जाणत्या पदाधिकाऱ्यांनी जय महाराष्ट्र केलेला असून आता नवीन पदाधिकारी प्रतिकूल परिस्थितीमध्ये पक्षाला उभारी देण्यासाठी प्रयत्न करतायत. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे काय भूमिका घेतात हे बघणं महत्त्वाचं ठरेल. अशातच त्यांचा नाशिक दौरा होणार असल्यामुळे मनसैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं. अनेक ठिकाणी त्यांच्या स्वागतासाठी होर्डिंग्ज देखील लावलेले होते. मात्र अचानक त्यांचा दौरा हा रद्द झालेला असून आता निवडक पदाधिकारी Mumbai मध्ये जाऊन त्यांच्यासोबत पक्षाच्या रणनीतीविषयी चर्चा करणार आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.